फुटला ते बाहेर या. फोडा.
बापरे.
हा, बाहेर बाहेर पडले ते बाहेर.
बरं थांबा, म्युझिक स्टॉप.
बाहेर.
थांबा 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 थांबा, music stop.
Stop stop stop. Sound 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 दादा, साऊंड दादा,
दादा थोडं लक्ष दे इथे. हा थांबा थांबा, हो थांबा, लगेच चालले फोडायला दुसरीचा फुगा.
जागेवर जागेवर थांबा.
परत गोल करा, गोल करा, गोल गोल करा.
सर्कल सर्कल. ओके.
भाई जसं जसं गडच जिंकलाय.
या दरम्यान आपण ज्या कार्यक्रमासाठी इथे इथे जमलेलो आहोत त्या कार्यक्रमाकडे पण आपण लगेचच वळायचं आहे. सगळ्यांनी सर्कल करून घ्या आणि सर्व महिलांना मी विनंती करतो की आपण माननीय संदीप राजपुरे सर यांचा वाढदिवस इथे साजरा करणार आहोत. त्यामुळे मी कुणाल मंडलिक सरांना विनंती करतो की आपण लगेचच केक कटिंग सेरेमनीचा कार्यक्रम सुद्धा करून घेऊया, कारण कार्यक्रम असाच अविरत सुरू राहणार आहे. पण ज्या कार्यक्रमासाठी मान्यवर पदाधिकारी इथे उपस्थित आहेत त्या सर्वांच्या उपस्थितीत आपण माननीय संदीप राजपुरे सर यांचा बर्थडे सेलिब्रेशन जोरात करूया. जेवढी लोक आहोत आपण सगळे सगळ्यांनी जागेवर उभे राहून थोडंसं पुढे येऊन आपण हा सेलिब्रेट सेलिब्रेट करायचा आहे. आकाशी या कार्यक्रमासाठी आपण खरं तर जमलेलो आहोत आणि हाच कार्यक्रम महत्वाचा आहे. आज सकाळपासून या कार्यक्रमाचं औचित्य साधून वेगवेगळ्या स्पर्धेंचं आयोजन करण्यात आलं होतं. आकाजी, या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी दहा वाजता चित्रकला स्पर्धेने झाली. चार वेगवेगळ्या तीन वेगवेगळ्या गटांमध्ये ही चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. त्यानंतर राखी मेकिंग स्पर्धा, त्यानंतर लाठीकाठी आणि दानपट्टा या दोन्हीही स्पर्धा प्रकारांमध्ये जवळजवळ शंभर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. आणि दुपारच्या सत्रात आपण जो महत्वपूर्ण महिलांच्या सन्मानार्थ खेळ नथी पैठणीचा हा कार्यक्रमाचं इथे आयोजन केलं होतं आणि या कार्यक्रमासाठी जवळजवळ हॉल अपुरा पडतो हे चित्र आपल्या समोर आहे. तर या कार्यक्रमाचा महत्वाचा केंद्रबिंदू असलेल्या कार्यक्रमाकडे आपण वळणार आहोत. मी कुणाल मंडलिक सर यांना विनंती करतो की पुढील सूत्र आपण घ्यावे.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस सन्माननीय संदीपजी राजपुरे सर आणि त्याचप्रमाणे डिस्टिंक्टिव्ह एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक आणि रामराजे महाविद्यालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय संदीपजी राजपुरे सर यांचा आज आपण अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये वाढदिवस साजरा करत आहोत. हा खरं तर क्षण आपल्यासाठी सगळ्यांसाठीच आनंदाचा आणि तो आनंद आपण सकाळपासून द्विगुणित करण्याचा प्रयत्न करतोय. एक सुंदर केक आपल्या सोबत आहे, पण एक कळंबटमध्ये राहणारा एक तरुण जेव्हा एक मोठं स्वप्न बघतो की दापोली तालुक्यामध्ये किंबहुना कोकणामध्ये शिक्षणाच्या प्रवाहामध्ये अनेक विद्यार्थ्यांना घेऊन यावं आणि त्याच शिक्षणाने या विद्यार्थ्यांचा जो प्रवास आहे किंवा त्या विद्यार्थ्यांना एक वेगळी कला मिळावी, शिक्षणाचं हक्काचं व्यासपीठ मिळावं म्हणून केवळ दोन हजार चार साली डिस्टिंक्टिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना झाली आणि या पहिल्या वर्षी केवळ अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांबरोबर सुरू.
झालेलं एक छोटंसं रोपटं आज जवळपास पंधराशे पेक्षा जास्त विद्यार्थी रामराजे महाविद्यालयामध्ये आजपर्यंत कार्यरत आहेत. ही खऱ्या अर्थानं फार भूषणावह गोष्ट आहे. कुठल्याच पद्धतीचा, कारण शिक्षण संस्था चालवायची त्या काळामध्ये तर निश्चितपणे आपल्याला कोणता तरी पाठिंबा, सहकार्य हवं असतं, पण अशा वेळेला कोणताही पाठिंबा सहकार्य नसताना केवळ जिद्द, सातत्य आणि मेहनत ही तीन गोष्टी किंवा तीन शब्द जरी आपण म्हणण्यासारखे असले ते सत्यात उतरवण्यासाठी त्याला प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागते आणि ती प्रयत्नाची पराकाष्ठा गेली वीस वर्ष सातत्यपूर्ण संदीप राजपुरे सर करतायत. आणि म्हणून डिस्टिंक्टिव्ह एज्युकेशन सोसायटीनं कोकणातच नाही तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा स्वतःच एक वेगळं अस्तित्व निर्माण केले आणि तेच वेगळं अस्तित्व आज दापोली सारख्या शहरामध्ये महाराष्ट्रातून अनेक विद्यार्थी स्वतःचं करिअर, स्वतःचं शिक्षणाचं स्वप्न घेऊन आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. अनेक विद्यार्थी गेल्या पंधरा वर्षांमधून या महाविद्यालयातून बाहेर पडले आणि मला सांगायला आनंद वाटतो की हे विद्यार्थी केवळ महाराष्ट्रातच नाहीयेत तर U S, Canada, U K, Europe यासारख्या देशांमध्ये स्वतःचं अस्तित्व आणि करिअर घडवताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळं या छोट्याशा रोपट्याची जी सुरुवात त्यावेळेला झाली होती त्याचा हेतू मात्र उदात्त होता, मोठा होता आणि तो केवळ वीस वर्षांमध्ये आपल्याला बघायला मिळते आहे. याही नंतर अनेक व्यावसायिक अभ्यासक्रम आणि किंबहुना आज केवळ रामराजे महाविद्यालय हे नाव म्हणून आपल्याला माहिती असलं तरी सुद्धा भविष्यात ते दापोलीमधल्या शिक्षणाचं दुसरं विद्यापीठ तयार होईल अशा मनापासून आपण सगळेजण सरांना शुभेच्छा देऊया, कारण रामराजे विद्यापीठ झाले.